बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. Manikrao kokate यांनी आता शेतकऱ्यांबद्दल केलेल्या विधानाची माफी मागितली आहे. कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचं तुम्ही काय करता, शेतीमध्ये एक रुपया तरी गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटेंनी शेतकऱ्यांना विचारला होता. विम्याचे पैसे द्या म्हणतात आणि पैसे आले की साखरपुडे कर, लग्न करता, असंही कोकाटे यांनी म्हटलेलं होतं. मात्र या विधानानंतर आता manikrao kokate यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या विधानाची माफी मागितलेली आहे.
चालू मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपयाच तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
आणि तो व्याजाला काढ त्याचं काय?
बरं का साहेब?
तर
नाही
हो साहेब.
तोच विषय आहे ना.
नाही, तो तो- तो व्याज व्याजाला पैसे घेतो त्याचं काय?
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.